आणि मग आपल्याला पुढे सरकायचंय. पहिला प्रश्न, यावाय लागतं, जावाय लागतं. एक, भोगावच. दोन, मरताना माणूस दोनच गोष्टी बरोबर नेतो, त्याने आयुष्यात कमवलेलं ज्ञान आणि त्याने केलेलं चांगलं. काही काही आजीबाया अशा आहेत महिला म्हणत बंद येते. काही काही आजीबाया अशा आहेत महिला म्हणलं, आजारी पडल्या ना आणि मरायला लागल्या ना, नातू बी तू जवळ आहे, नातू जवळ आहे, सून जवळ आहे, नातही जवळ आहे. आजी मरायला लागली ना, असा गाल वडते नातवाचा, टपकन मुका घेते आणि टपाटपा डोळ्यातून थेंब येतात. आता माझा नातू मला सोडून जायचं. आणि हळूच, ते बंदच होतं पहिल्यापासून, हळूच सुनबाईकडे पाहते आणि रडते. का? सुनबाईनं माझ्यावर उपकार केलेत, मला इतक्या दिवस. आता ती जेव्हा रडते ना, तो तिचा आशीर्वाद तुम्हाला कल्याण करेल. आणि कोट्याधीश लोक आहेत महाराज, कोट्याधीश, लय दरिद्री हो, लय दरिद्री. ऊत आला पैशाला, कुत्र्याला बिस्किट आहे, त्याच्या कमराला पट्टा आहे, गाडीत कुत्रे आहेत कुत्र्यांच्या. काय लोक आहे, काय लोक आहे, अरे इतके दरिद्री रे महाराज, एवढी इस्टेट आहे पण समाधान नाही. नाही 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 नाही, समाधानच नाही. कोट्याधीश लोक आहेत पण समाधान नाही. हॉस्पिटलला मेले, मरताना तिघ जणच होते त्यांच्याजवळ, डॉक्टर, कंपाऊंडर आणि नर्स. आणि तिघांनाही माहीत नाही हा कधी मेलाय. तरी क्लिप पडली, त्यांना तीव्र झटका आला यांना. ते मृत्यूशी 2 महिने झुंज देत होते. झुंज? तो काही बिबट्या होता का झुंज द्यायला? ते झुंज नव्हते देत, ते गरीबाचा तळतळाट भोगीत होते. असं कुठं राहते का महाराज? सुटका कुठं राहते? कोट्याधीश आहेत महाराज. 25% लोक अपत्य सुख भोगू शकले नाहीत. इस्टेटला ये महाराज, पण त्यांच्या घरात जर तुम्ही गेले, महिला मंडळ रात्रीची भाजी सकाळी आहे, असू द्या असू द्या, पण आपल्या घरात भगवंताची कृपा आहे. 4 मुलं अंगावर खेळतात, 2 नातू अंगावर खेळतात, ही श्रीमंती आहे. तुमचं काय मत आहे? हा, काय द्यावं श्रीमंतीला करायचं महाराज? एवढे 5-5 कोटीचे बंगले आहेत, पाणी द्यायला पोरग नाही हो, गडी आहे गडी गडी. काय भिकारी लोक आहे. अरे इथं एवढे पोर आहेत का तिसरीला कोणतंही चौथीला कोणतंही.
एवढी पोर आहेत. आणि महाराज महिला मंडळ, नवरा मुलगा आणि मुलगी पिठलं खाऊन राहू द्या, पण आनंद घरातला घालू नका. जाऊ द्या, काय फरक पडत नाही. या कोट्यधीश लोक आहेत, यांच्या घरात पाणी द्यायला पोरग नाही रे. आले का बाहेरून त्याची बायको फ्रीज उघडी, ती पाणी नाही देत, खांब्या टेबला उठती, त्याच्यात बर्फ टाकी, ती देणार आहे तिघे जणी इथं बसले, बर्फ आणि फुटाणे. आणि तिला विचारलं का हो त्यांना दारू का म्हणून देता? त्यांना आहे ना टेन्शन असतं आणि ते सारखे लोडमध्ये असतात, आणि जर खांब्या दिला नाही ना कुत्र्यावानी माणसं धावात्यात. मग एकदा खांब्या देऊन उताने पडले ना आपल्याला ताण नाही, अख्ख्या रात गादीवर लोळात, उठायच्या टायमाला गादी खाली सापडतो. इतकं वकत इतकं थुकत. पण एक बरं आहे बाई, किती वकू पाणी नाही मागत, वकरीसाठी तर काय पराक्रम करते. हसण्यावरही नेऊ नका महाराज, हे इंद्रिकाचे वाक्य आहे. शरीर येते. एक वाक्य सांगू, ज्याचे मित्र चांगले त्याचा संसार चांगला, ज्याचे मित्र नालायक संसार संपला. आज 80% लोकांच्या इस्टेटीला गिराईक मित्रांमुळेच चालले. तुम्ही काही बोलत, मित्र नालायक संपला विषय. नवरा बायकोचं दारू पिऊन भांडण होतंय हे कुणालाच माहित नाही, नवऱ्याला माहित, बाईक त्याच्या मित्राला माहित आहे. त्या सांगितलं पाहिजे इकडे ती मुलगी नेऊन घाल, नेऊन घाल, तिच्या बापाला बोलव, चार जण बोलव, घटस्फोट घे, टाकून दे. पण उद्या जर त्या मुलीला एखादा फटका बसला, लोकांचं लेकरू जर गेलं तर तुझी खानदान जाईल, हा सल्ला मित्रांना दिला पाहिजे. खरं का खोटं बोल? नेऊन घाल, काय फरक पडला त्याला, नेऊन घाल. पण मित्र जितके नालायके होऊन जाऊ दे, मी आहे. असे म्हणणारे तिघ जण मधल्या खुर्चीवर. संसाराचं वाटोळं व्हायचं कारणच हे. तुमचं काय मत आहे? ए मित्र दारू पितोय, त्याला मित्रांनी सांगितलं पाहिजे इकडे एक तर दारू सोड, नाही तर माझी दोस्ती सोड.
सोड दोस्ती, काय फरक पडत नाही. दोस्त मित्र नसल्यानं काहीच फरक पडत नाही, आणि असला तर चांगला. तुम्हाला एक वाक्य माहिती आहे, सुदाम्यासारखा मित्र होता तर नगरी सोन्याची मिळाली. काही काळ गरिबी होती, तो भाग सोडा, होतीच गरीब. स्वतःच्या बायकोला लुगडं नव्हतं तर तिला लुगड्याचा कोपरा फाडून फोये बांधावं लागले. लागू द्या ना, लागू द्या ना. हा बिचारा सूर्य जगाला प्रकाश देतोय, पण याला अमुष्या पौर्णिमा आहेत ना, याला ग्रहण आहेत ना, दुःख येऊ द्या ना जीवनात तुमच्या. पण तुम्ही जर व्यसनाकडे गेले आणि अटॅकला, टेन्शनला, दारू हे जर तुम्ही औषध मानत असाल तर तुम्ही मृत्यूला जवळ करत आहात. काही लोक म्हणतात पेल्यावर माझं मानसिक समाधान लाभत. तुझ्या इतका बिंडोक माणूस दुसरा एकही नाही. तुम्ही संकट मिटवत नाही, वाढवता. मित्र दारू पितोय, नाही, त्याला सांगितलं पाहिजे दारू सोड. येताना काही येत नाही, जाताना काही नेत नाही. परत ऐका आता, म्हणजे तीनच प्रश्न झालेत आपल्या अख्ख्या कीर्तनात. यावं लागतं, भोगावं लागतं, जावं लागतं. मरताना दोन गोष्टी माणूस बरोबर नेतो, एक त्याने कमवलेलं ज्ञान आणि त्याने केलेलं आयुष्यात चांगलं कर्म. आता ह्या बिचाऱ्यांनी श्राद्ध घातलं, वडिलांनी जे कर्म केलं त्याच्यावर मुलं सुरक्षित आहेत. आणि ही स्त्री म्हणते वर जाऊन काय करायचं, वर काय आहे, काय तुमचा काय विचार आहे, जायचंय तुम्हाला? हे खाली वर माझ्या बजेटमध्ये बसत नाही, तुमचं तुम्ही पहा, हे आपल्या डोक्यात बसत नाही. वर गेलो काय, वरचे खाली यायचं म्हणतात, तुम्ही खालून वर निघाले, म्हणजे केवढा येड्याचा बाजार आहे. बरं समजा गेले वर, कुठवर जाल? हे वर जायच्या आणि खाली यायच्या गप्पा झाडू नका, इथं नीट राहा, इथं नीट राहा. म्हणजे तीन प्रश्न संपले. आता पुढच्या प्रश्नाला तुम्हाला 5 मिनिटं वेळ आहे, सगळ्यांनी उत्तर द्यायचं आहे, महिला पुरुष सगळ्यांनी. माणसाचं मरताने काय जातं? प्रवचनकार बिरवचनकार कोणी दहाव्याची प्रवचन करणारे असले तर महाराज बिराज, हा आता तुम्ही मला निवांत उत्तर दे. बंद कर आता तो कॅमेरा, थोडं झालं तुला क्लिप टाकाय पुरतो, एवढे तुम्हाला चौकात काढू शकतो, कर बंद, काढून घ्या आता, आता बाद झालं, काढ काढ बाजूला काढ, अरे काढ ना पटकन.
काढून घ्या, काढून घ्या, खाली काढा.
मुश्किल करून टाकलं मला, राहा ना तुम्ही. बरं काही कोणाला कोणी काही करू कोणाला दिसत नाही, मी एकटाच का दिसतो मला हेच समजत. अहो जगात एवढ्या उलथापालत्या झाल्या, कोणी डुकून पाहिलं आणि मी नुसतं खोकलो. का खोकला?
काय दिवस आहे मला. हो, विनोदाचा भाग सोडा, आता करंट लागलाय अभंगाचा. तुम बोला उत्तर. आता महिला म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारला, बोला तुम्हीच आता. शरीर जातं, देह जातो का आत्मा जातो का जीव जातो? पटापटा बोला. मी सगळ्याचे उत्तर देणार, तुम्ही फक्त हा म्हणा. शरीर जातं, जीव जातो, देह जातो, आत्मा जातो का जीव जातो? शरीर जातं. बरं, अजून काय म्हणणं आहे तुमचं? आत्मा जातो. चला, अजून काय म्हणणं आहे? शरीर जातं, आत्मा जातो, अजून जीव जातो. चला बोला पुढं, मी उभाच आहे ना आता. शरीर जातं, देह जातो, आत्मा जातो. आता एक एकाचं उत्तर ऐका. तुमचं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे काय जातं? शरीर जातं. बरोबर आहे ना? मी मेलो, मेलो मी, माय बायको रडणार, रडणार म्हणजे तिला जेवढे नाटकं करता येतील तेवढे करणार. हा, म्हणजे बांगड्या फोडील, थोबाड झोडीन, लुगडं फाडीन, तिच्या आईला कवडी मारीन, तिच्या ते ती जेवढी शिकेल असेल तेवढा तमाशा करणार. खरं प्रेम कुणी करीत नाही. आणि मग ती रडणार, बांगड्या फोडणार, थोबाड झोडणार, तिच्या आईला मिठी मारणार, तिच्या बापाला मिठी मारणार, मग बाकीच्या बाया तिला खाली बसवणार, मग तिला पाणी पाजणार. मेलो मी, पाणी तिला पाजणार. मग ही गोष्ट माझ्या भावबंधांना कळणार, त्यांना तर वावाच. हा, त्यांना आनंद झाला, ते अवलादीच तशा. हा, ते नाश्ता करून माय अंत्यविधीला आली. त्याची बायको म्हणली, पाहुणे येता येता टाइम लागल, दोन चार घास खाऊन जा. तो म्हणला कालवण नाही झालं, दूध भाकर आणली त्यानं, दीड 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 साखर टाकून. आणि मग माय अंत्यविधीला आला. आणि मग लोक जमले, मग मला आंघोळीला बाहेर काढणार. मेले हो. अगोदर मला 1.5 महिना आंघोळ नव्हती. बरं, मला आंघोळीला काढणार ना, मला आंघोळ अशी बाथरूम मध्ये नाही घालणार, चौकात. बरं, आंघोळ घालाय कोण कोण, ज्याला लहरी त्यानं वत तांब्या, वत वत कोमट असलं तरी वत गरम वत वतलं पाणी. मग मला आंघोळ बिंघोळ घातली, कपाळाला ठोकळा चिटकवला. पा आता काय माया करू, नवे कपडे बिपडे घातले. आणि मग मला तिरडीवर बांधलं, मी पळून जाऊ नये म्हणून सुतळीनं आवळलं. मग माझ्या पोरानं मडकं हातात धरलं, त्याच्यात धूर केला आणि तो म्हणला, बाबा इकडे तिकडे जाऊ नका, माया मागं मागं या, मी तुम्हाला रस्ता दाखवतो. आणि जर तुम्हाला मी दिसलो नाही तर धोरा धोरा नाही या, पण इकडे तिकडे जाऊ नका. मग मला तिरडीवर ठेवलं आणि तिरडीवर ठेवले, माझ्यावर धापल्या नाही ठेवल्या. जी लाकडं कोणालाच फुटत नव्हती ती मायावर राहू ठेवली. त्या लाकडाचं नाव आहे गंडी. माया अंगावर अख्ख्या गंड्या, मी गंड्याचाच, माझ्या वय गंडी आणि ठेवणारे डबल गंड्याची. इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव. अरे तो म्हणला हलत आहे, पाचर घाल, पाचर घाल. पण ते पाचर घाल, पण ते लाकूड उचकू ठुलं लाकूड. मग पेटवलं मला, मी काय पेटानं, मग मी पेटानं. मग टायर वापरले, टायरनं थोडा दूर झाला पण बांबाळा काय होईना. मग मिठाची गोण ओतली, तार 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 तार, थोडा पेटलो, पण त्यांच्या मनासारखा पेटानच. मग तूप आणलं, तूप. मला पोळीला तूप नव्हतं रे, कधी पोळीला तूप नव्हतं. माई बायको पोळी करायची तर चमच्या पोळीला पुसायची. आणि हे भाऊबंद नालायक सुरीनं कापीत नव्हते तुपाच्या पिशव्या. फेक फेक, तोंडाकून फेक, तोंडाकून फेक. पेटलो एका परचा. मग घरी आली पट्टी, मग कडू घास काढायचा ना, मग कडू दुःख झालं तर दूध भाकर तर खाऊनच येईल होते. मग माझ्या घरी आले जेवायला, दोनच भाकरी आणल्या आणि पिठलं आणि दोन लोणच्याच्या खापा चालली थोबाडवाशी. एकच दिवस माझ्या घरी भाकरी घेऊन आले आणि 10 दिवस माझ्या घरी जेवाय आले. अरे मी का सप्ताह बसवला का नालायक हो, तुम्हाला लाज वाटत नाही का? माझा बाप गेलाय, तुम्ही माई 1.5 पोतं बाजरी घालवली. कधी बी ज्याच्या घरी विधी झालाय त्याच्या घरी जेवायला आपण बनवून न्या, एक तर जाऊच नका. त्यांना एक 10 किलो साखर, अर्धा किलो चहा पावडर द्या, पाहुणे रावले त्यांच्या घरी तुम्ही बसाय उठाय जा, पण जेवाय जाऊ नका. अख्खं घर जेवाय. अरे तिथं काय काय गंगापूजन आहे का काय काय आहे? आणि बरं दिवसभर नाही बरं का, दिवसभर यांचे कांदे लावितात आणि जेवायचं टायमाला त्यांच्या घरी आवाज ना रे, उठ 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 उठ. आपल्याकडे लई वाईट पद्धती आल्यात महाराज. एखादा गरीब माणूस उखडन ना, हा आज 25 आणि 30 माणसं संध्याकाळी जेव घालायची म्हणजे कोणता न्याय आहे? बरं ते काय जेवणारे साधे आहेत काय? आपल्या बापाची आठवण काढतात आणि पिठल्यात भाकर चोरी त्यात.
कधीच नाही असं करायचं. शरीर संपलं, जग संपलं. म्हणजे पाया पडून सांगतो, मी गेलो का माझ्या घरच्यांनी नेलं, घरच्यांनी नेलं. मी चांगला पडेल होतो अंगणात, कोणचं एक नाही दोन नाही. म्हणजे शरीर जात नाही, देह जात नाही. अरे डोक्यातून काढून टाका बरं का, शरीर जात नाही, देह जात नाही. मग तुम्ही म्हणाल जातो काय? तुमचं उत्तर चाललंय आत्मा. महिला मंडळ हंडा घ्या, हंडा, हंडा, आणि हंड्यात पाणी भरा आणि हंडा ओट्यावर ठेवा. सूर्याची किरण हंड्यात पडली. आता सूर्य केवढा आहे? हंडा एवढा. ते पाणी बादलीत होता, बादली एवढा. ते पाणी हौदात होता, हौदा एवढा. मग सूर्य एक का अनेक? एकच. त्याचे प्रतिबिंब आणि मग आत्मा एकच, हे सगळे त्याचे प्रतिबिंब आहे. आता पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. शरीरही जात नाही, देहही जात नाही, आत्माही जात नाही. आत्मा येतही नाही, आत्मा जातही नाही. मग जातही काय? तुम्ही म्हणाल 10 मिनिटं तुम्ही लावून धरलंय आणि काय जात हे सांगालच तुम्ही. शरीर जात नाही, देह जात नाही, आत्मा जात नाही, मग जात काय? उत्तर हात आहे ना तुमचा, हात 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 फक्त नाकाला लावा, लावा तुमच्या नाकाला लावा. आणि काही होत आहे का मला सांगा? नाही? पाहुणे गोळा करा. वाफ येते का? वाफ येते का? त्या वाफेचं नाव आहे चैतन्य. चैतन्य. आणि मरताना फक्त चैतन्यच जातं, बाकी काहीच जात नाही. गाडी इथंच, बंगला इथंच, शरीर इथंच, फक्त एवढं बंद झालं का माणसं म्हणतात आतली घाण येण्यापेक्षा कापूस घाला. आणि एवढं चैतन्यच फक्त बरोबर जातं, बाकी काही जात नाही. नदीवर गप्पा हाणीत जाऊ नका. आणि आजपासून कोते पाटलांच्या श्राद्धापासून सगळे शिर्डीवाले डाव्याची जी प्रवचन असतात नदीवर, तुमचे काय जागा असेल तिथं, त्या जागेत ज्ञानेश्वरी न्यायची नाही. नियम बंद. जर कोणी म्हणला का न्यायची नाही, त्याला मायाक पाठवा. मला काही दाव्यानं नुसतं पाहिलं तरी बाबा ज्ञानेश्वरी दाखवून देतोय, हे आलंय बा. कशाला ज्ञानेश्वरी नेलं? ज्ञानेश्वरी नदीवर न्यायची गोष्ट आहे का? आणि घोंगडीवर होतं का ज्ञानेश्वरी? घोंगडीवर. आणि ते बुक्का लावणारी बावला तर अख्ख्या ज्ञानेश्वरीत बुक्का. ते हार ते प्लॅस्टिकचे ओले राहतात, ते ज्ञानेश्वरी का ग्रंथ आहे का? आणि प्रवचन रंगात आलं आणि कावळा शिवला का एखादी अवलाद राहतीच गावात, ते देवानच पाठवेल राहते. बाबा बाबा कावळा त्या क्वालिटी आहेत महाराज, त्या देवानं पाठवलेला स्पेशल माल येतो. काही लोक अंत्यविधीला चालले ना, दगड हातात घेऊन चालतात का मडक्यावर हाणायला. त्यांचा माणूस मेला ते तिकडे लाकडं हाणू नाही तर दगड हाणू, तुला काय करू? हा, आणि ते प्रवचन रंगात आलं का ही आवलाद बाबा बाबा कावळा शिवला बाबाचे पैसे कुठे राहत्या. आता विश्वात्मक देव कावळ्यानं ज्ञानेश्वरी बंद करावं का? आपल्या लोकांनी ज्ञानेश्वरीचा नदीवर लिहून सगळ्यात मोठा केलेला अपमान येतो. तुमचं काय मत आहे मला सांगा. अजिबात ज्ञानेश्वरी नदीवर न्यायची नाही. ती ज्ञानेश्वरी नाही आहे, विश्वाची आई आहे. विश्वाची आई आहे. महिला म्हणलं एक महिना फक्त तुम्ही देवघरात ज्ञानेश्वरी ठेवा आणि तिचं नित्य नियमाने दर्शन घ्या. एक महिन्याने तुम्ही मला फोन करून सांगाल ज्ञानेश्वरी ताकद आहे की नाही. 17/11/2025 ला सुद्धा ज्ञानेश्वरी तशीच ताकद आहे आज. आणि आजपासून, आज माऊलीचा समाधी सोहळा आहे, आजपासून ठरवून टाकायचं ज्ञानेश्वरी नदीवर न्यायची नाही. त्या प्रवचन करायला ओवी पाठ करून यायला सांगा, तो काय फुकाट करीत नाही. आणि ओव्या काय लागत त्यात, उपजते नाशी आणि नाही तर मग जिते विजिते आणि अवसरे. आणि लईच थोडा अभ्यास केला तर आणि शरीरात आगवे नाशिवंत स्वभाव काय लागत ते ओव्या. पण महाराज आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. तुमचं काय मत?
भवधारा.